नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि आज आपण आलेलो आहे मुंबईतील प्रसिद्ध अशी भायखळ्यातली दगडीचाळीच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. जर दगडीचाळीच्या देवीचं दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन हे वेस्टर्न रेल्वेचं महालक्ष्मी स्टेशन आहे आणि सेंट्रल रेल्वेने जर तुम्ही आला तर तो भायखळा स्टेशनवरून तुम्ही इथे येऊ शकता. तर चला मित्रांनो, आपण आता देवीचं दर्शन घ्यायला जाऊया. मित्रांनो, हा जो रस्ता जो येतो हा भायखळा स्टेशनवरून जो येतो तो 7 रस्त्याला जातो. तर ह्याच गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे. तर मग चला आपण मातेचं दर्शन घ्यायला जाऊया. हा बाहेरचा सेट तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असं देवीचं डेकोरेशन केलेलं आहे. भायखळा दगडीचा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, खूप सुंदर असं बाहेर डेकोरेशन बनवलेलं आहे. तर मग चला आपण आतमध्ये जाऊया. आतलंही तुम्ही मंडप बघू शकता, किती सुंदर आहे. आता सकाळची वेळ असल्यामुळे लाईन थोडी कमी आहे, पण रात्रीच्या वेळेला आलात तर तुम्हाला लाईन मिळेल. देवीच्या आई माऊली पाहू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची आणि बाजूचा असा मंडप पण पाहू शकता. मित्रांनो, दगडीचाळीच्या आई माऊलीचा आतल्या मंडपाचं तुम्ही डेकोरेशन बघू शकता, किती सुंदर आहे. सुंदर अशी मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे आणि आता गर्दी होत चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही देवीचा गाभारा पाहू शकता, किती सुंदर आहे.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची. सिंह असा मागे असा सिंह आहे. दगडी चाळीची आई माऊली. वरती गाभाराही पाहू शकतो. अशी सुंदर सुंदर अशी चित्रांचं असं मस्त असं डेकोरेशन बनवलेलं आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची. तुम्ही इथे आलात तर देवीचं जरूर दर्शन घ्या. भायखळ्याची फेमस अशी देवी आहे ही. मंदिर सुद्धा आहे जिथे गणपती बाप्पा, बजरंगबली आणि श्री गणेश मुजोबा मारुती मंदिर आहे. इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. चला आपण दर्शन घ्यायला जाऊया. बजरंगबलीची सुंदर अशी मूर्ती आहे इथे आतमध्ये. भोलेनाथांची सुंदर अशी मूर्ती आहे आणि बाजूला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया असं सुंदर असं गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर तुम्ही इथे आलात तर या मंदिरातही दर्शन जरूर घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.